ला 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 ला.
कुठं चालला हो एवढा आवरून?
ला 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 ला. अहो आबा, पुण्याला चाललोय आम्ही मित्र मित्र. अहो ट्रिप आहे आमची.
पुण्याला कसं?
टू व्हीलरवर चाललोय आम्ही मित्र.
टू व्हीलरवर? अरे आता कशाला जातो टू व्हीलरवर, पावसाळ्याचा दिवस आहे इथं. हा
काय म्हणला आबा तुम्ही? आबा तुम्ही दरवेळेस माझ्या मध्ये काय येता तुम्ही? मी कुठे चालू, कुठे चाललास, काय काय करतोस? हां, एक तर तुम्ही गावाची वेस कधी ओलांडली का आबा तुम्ही? तुम्हाला काय करणार आहे बाहेरचं जग काय असतं ते? दरवेळेस काय ना काय, कुठे चालला, कसा चालला, कशाला चाललास?
होय बरोबर आहे की, मी कधी गावाची येसच ओलांडली नाही, कारण तू या गावाची, या तालुक्याची, या जिल्ह्याची, या राज्याची आणि या देशाची येस ओलांडावी म्हणून मी या गावाची येस ओलांडली नाही. <laughs>